जालना जिल्ह्यातील अंबड नगर परिषद निवडणुकीत राजेश भैया टोपे यांचे नेतृत्व जनता स्वीकारणार असल्याची चर्चा चांगलीच होत आहे. अंबड नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी मंत्री राजेश भैया टोपे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष एकत्र निवडणूक लढवणार असून पूर्ण ताकदीने नगर परिषदेवर सत्ता आणणार असल्याचे बोलले जात आहे. दोन हजार सत्तावीसला विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना होऊन दोन हजार एकोणतीसला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी अंबड हा स्वतंत्र मतदारसंघ होणार असून हा मतदारसंघ सर्वसाधारण होणार आहे. त्यासाठी माजी मंत्री राजेश भैया टोपे यांनी अंबड नगर परिषद निवडणुकीत पूर्ण ताकद लावली आहे. गेल्या आठ दिवसापासून अंबड शहरात ठाण मांडून आहेत. तर नुकत्याच पार पडलेल्या खरेदी विक्री संघात राष्ट्रवादी काँग्रेसने बिनविरोध चेअरमनपद मिळविण्यात यश संपादन करत आपले वर्चस्व कायम ठेवल्याचे बोलले जात आहे. अंबड शहरात शंभर बेड हॉस्पिटल, पॉलिटेक्निक कॉलेज, तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, प्रशासकीय इमारत, अग्निशमन केंद्र इमारत, मत्स्योदरी देवी मंदिर वेश, अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा, शासकीय विश्रामगृह, सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय, नाट्यगृह, I T I college, शासकीय मुलींचे हॉस्टेल, मागासवर्गीय मुलांचे व मुलींचे हॉस्टेल, मुस्लिम समाजासाठी शादीखाना, कोर्ट बिल्डिंग तसेच अतिरिक्त जिल्हा कोर्ट अंबडला आणले. पशुवैद्यकीय इमारत, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय तसेच एस डी एम ऑफिस इमारत असे असंख्य कामही राजेश टोपे यांनी अंबड शहरात आणले. त्यामुळे यावेळी जनता राजेश टोपे यांच्या पाठीशी उभा उभे राहणार असल्याचे बोलले जात आहे. S T Marathi news Maharashtra, Santosh Tadpe, Ghansawangi.
राहिली का? मी तुम्हाला सांगतो, इथं ओरिजिनल बीजेपीच राहिली नाही. इथं तेवीस पैकी बावीस लोक आमच्यातूनच आयात केलेले आहेत. राष्ट्रवादीतून तिकडं आयात केलेले लोक आहेत, बावीस लोक. आणि त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की आयात केलेले लोक चालणार नाहीत. आपल्याला जोरदार पद्धतीनं आपल्या सगळे सगळे आयात आहेत. नगराध्यक्षाचा त्यांचा उमेदवार आयात केला काँग्रेसमधून. मी इथं दोन नगराध्यक्ष दिले होते, दोन्ही सुरेश गोडे असतील, काका काका कटारे असतील, सगळ्यांना आयात केलंय. आणि त्यामुळे आयात उमेदवार आहेत, ओरिजिनल त्यांचं काहीच नाही. आणि म्हणून माझं एकच सांगणं आहे की आपले सगळे लढवय्ये लोक आहेत, आमचा स्वार्थ नाहीये, शहराचा विकास करू, तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन काम करू. हो, आणि आमचा स्वतःच व्यक्तिगत काहीच नसतं, इथं घराणेशाही चाललेली. आणि त्यामुळे मी अधिक बोलणार नाही. मला तुमच्या स्वप्नातलं शहर करायचं. आणि आताच खासदार साहेबांनी सांगितलं, ते खासदार असल्यामुळे त्यांना अधिक जास्त माहिती आहे की आता दोन हजार एकोणतीस ला विधानसभेचं पुनर्रचना होणार म्हणजे होणार.
आणि त्या दृष्टिकोनातून आपण कुठल्याही परिस्थितीत दोन तीन वर्षानंतर होणारी जी विधानसभा आहे त्याला पुन्हा एकदा अंबडचा आमदार मिळणार. विधानसभा अंबड.
भैया साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भैया साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
तुम्हाला बदनापूरचा असं म्हणण्याची गरज नाही, आता अंबड आणि घनसावंगीचा एकत्र आमदार राहणार हा तुम्हाला विकासाने सांगतो. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी साथ द्यावी अशी विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांच्या ज्येष्ठ आपल्या या ठिकाणी उपस्थित खासदार साहेब, खासदार ताई आमच्या फौजिया मॅडम आज मुद्दाम आपल्यासाठी आल्यात, ते आपल्याला मार्गदर्शन करतील. मी त्यांना विनंती करतो त्यांनी मार्गदर्शन करावं. धन्यवाद.